मला कॉल आला तर मी सांगणार भाई किडनॅप केलंय, मला प- पंधरा लाख रुपये पाठव, त्याशिवाय सोडणार नाही.
शेवटीला मोठा कोण आहे? आपला नंबर नाही दिला, मला नंबर नाही सांगणार भाई.
काय वीस मागू, वीस मागू बोलतोय.
युपी पीला आपण देणार नाही बाबा तुला वीस
लायकी आहे का तुझी वीसची?
वीस पण देणार नाहीत रे बोल.
ते क्या बात आहे, बरेच दिवसांनी अशी ट्रेन मधली बेल. आणि हा बघा, हा सुरू पण झालाय.
आपली डाईट संपले आज.
अरे काय डाएट करून काय फायदा नाही.
हा डाईट संपले, हा तीन दिवस डाईटचा विषय नाही.
नाही, ह्याला डाएट काय करणार आहेस?
तीन दिवस आता चायनीज बेल खालून आलं ते.
काय नाही, ते बोलायची गरज होती का?
आता का आता का आता का प्रत्येक घराचे टॉप व्ह्यू बघितला जातोय.
ते बोलायची गरज होती का? काय नाही. ओके ओके,
सगळेजण आपापलं घर शोधतात गुगल अर्थवरती.
काय माहिती नाही. हे संगमेश्वर
आता श्रेयसची बारी, संगमेश्वर मध्ये तुझं घर दाखव.
हा, ओके ओके.
काय पण. सुप्रभात मंडळी, तर आज मी निघालो पुन्हा एकदा मुंबईला, बट ह्यावेळी बाईकने न जाता मी निघालो आपल्या कोकण रेल्वेने आणि माझ्यासोबत असणार आहे माझा मित्र. तर चला तर मंडळी, ही व्हिडिओ आता इथेच सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कशात सगळे मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आता मी निघतो इथून दापोलीवरून. आता मी बाईकने जाणार खेडला, बाईक पार्क करणार खेड स्टेशनला आणि तिथून मग पुढे जाणार आहे मुंबईला. आणि त्या पुढचा प्लॅन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय. तर चला आज तुम्हाला दाखवतो कोकण रेल्वेचा हा सुंदर असा प्रवास आणि त्यातल्या त्यात मी चाललो आहे आज दिवा गाडीने, त्यामुळे फुल मजा येणार आहे. माझ्यासोबत आहेत माझे मित्र, तर मित्रांसोबत कोकण रेल्वेची एक वेगळी मजा आहे, ती तुम्हाला ह्याच आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला ही व्हिडिओ आता इथेच सुरुवात करूया. तर मंडळी फायनली पोचलो आता खेड स्टेशनला आणि लागली होती भूक आज. सकाळ सकाळ काय नाश्ता करून नाही आला. आता इथे आल्यानंतर फर्स्ट घेतला आहे वडापाव, मस्तपैकी आता नाश्ता करणार, चहा घेणार मस्त, कारण थंडीमध्ये हालत दोघांची खराब झाली. आणि बघा आपल्यासोबत आज कोण आहे, प्रथमेश आहे आणि श्रेयस पण येतो, तो ऑलरेडी संगमेश्वरवरनं बसलेला आहे. आणि बघूया सीट भेटते का नाही, कारण गर्दी खूप आहे. हे बघा बरीच गर्दी आहे, बघू आता सीट भेटते का नाही, भेटली तर पाहिजेच, बघू आता ट्रेनमध्ये चढल्यानंतर. तर फायनली train आले आणि आमची धावपळ चालू आहे. तर मंडळी फायनली चढलो ट्रेनमध्ये आणि thanks to Shreyas, त्याने आम्हाला सीट पकडून ठेवली, नाही तर आम्हाला काही सीट भेटली नसती, कारण फुल गर्दी होती खूप जाम. त्यामुळे श्रेयसने आम्हाला सीट पकडून ठेवली, तरी पण अजून दोघं जण येतात, त्यांच्यासाठी सीट नाही, फुल आहे कारण गाडी, म्हणजे सीट बाय सीट आहे. पण बघूया आता ते आल्यानंतर त्यांना भेटेल का नाही सीट, अल्टरनेट जाऊ आता कसं तरी करून.
आपले दोन प्लेअर जॉईन झालेले आहेत, प्रथमेश आणि एका तिकडे वरती कोपऱ्यात बसवलाय. हा बघा, एकदम कोपऱ्यात बसलाय. पप्पांनी पाठवलं का तुला? कालपर्यंत रडत होता पप्पा पाठवत नाही म्हणून, आणि आज चक्क गाडीला आलाय. आणि इकडे काका डिस्काउंट देत आहे. होलसेल माल आहे भाई,
पाहिजे का? नाही, नको, राहून मुंबईला खाल्लं मी मुंबईला मुंबईला मुंबईला
चॉकलेट खाणार का? डायरेक्ट होलसेल चालू आहे, काका डिस्काउंट देत आहे. पप्पांना फोन कर, नाही तर पप्पा परत विचारत बसतील बाबा. नको ए बाबा, नंतर परत बोलतील माझा पोरगा कुठे गेला. झालं म्हणजे मीच म्हणजे मीच लटकणार आहे सगळे, माझेच माझेच नंबर द्या.
कॉल बिल केल्यानंतर बोलतो युपीला तुमचा बरोबर.
मला कॉल आला तर मी सांगणार भाई किडनॅप केलाय, मला पंधरा लाख रुपये पाठवा, त्याशिवाय सोडणार नाही.
शेवटीला मोठा कोण आहे? आपला नंबर नाही दिला, माल नंबर नाही सांगणार भाई, युपी पीला आपण
काय वीस मागू, वीस मागू बोलतोय.
देणार नाही बाबा तुला वीस
लायकी का तुझी वीसची?
वीस पण देणार नाहीत रे. बोलते त्या फुकट घेऊन जा बोलते, सरळ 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 फुकट घेऊन जा बोलते त्याला, काहीच करत नाही आम्हाला.
हो फुकट बोलते, ठेवून द्या त्याला तिथंच. हा ते पण आहे, तेच तर बोललो, ते देणार तर नाहीत.
हॅलो, आता ट्रेन मध्ये बसलोय.
आता याचा आवाज जोरात होता, तसा घरच्यांचा कॉल आला लगेच शांत.
हो, कोणचा कॉल आहे?
हा पप्पांचा कॉल आहे.
हा काय म्हणताय? हो हो, एक एक पडतोय.
आणि आता आमचा सुरू झालाय लुडोचा गेम, आणि त्यात प्रथमेश आमचा हरतोय.
थांब, बॅक करतो परत.
माझं डाव आहे, ओके बघूया.
अरे बघितलं, परत सापडतोय यार.
अरे सहा बघितलं भाई, विषयच नाही रे, माणूस काय ब्रँड is brand.
बस बस बस, थोडं शेवटला हारला ना भाई, तोंड पडशील.
अरे यार वाचला बस श्रेयस, श्रेयस वाच, श्रेयस वाचतोय यार.
मला साथ नाही पडते, सा चारच पडले.
पडले ना आता नाही चार भाई तीन. श्रेयसचा गेम करणार पण मी. चला फायनली मी जिंकलेलो आहे. हा बघा सेकंड प्लेअर जिंकलेला आहे का नाही? मस्त फटाके बिटाके फुटतायत.
स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्टेड आहे, दुसरा काय नाही, स्क्रिप्टेड आहे,
आणि आणि हारला हारला आपण हारला आपण हारला. <laughs> अरे काय स्क्रिप्टेड विप्टेड काय नाही, हारलास.
स्क्रिप्टेड आहे, दुसरा काय विषय नाही. एक आतमध्ये गेल्याने भाई विन का लगेच. छे, हा गेमच नव्हता.
मग विषय विषय एंड आहे भाई. शेवटी माणूस ब्रँड आहे रे, ब्रँड is brand.
बस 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 बस.
दोघं जण नाही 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 ट्रॉफी नको,
लुडला क्रिकेटची ट्रॉफी, बॅट घेऊन उभा आहे तो, सोंगटे घेऊन नाही.
क्रिकेटची ट्रॉफी नको. आणि तो तर बाबा काय मोबाईल मध्ये गुंग आहे भाई, काय समजत नाही त्याचा, काय विषय समजत नाही.
चॅटिंग तर अजून थांबवलं नाही त्याने.
प्रथमेश काय मॅसेज वगैरे नाही आहेत काय? कॉल बिल चालू आहे काय? नाही, बिचारा शांत आहे तुझा काय त्रास आहे बाबा?
बिचारा.
हा आई ग, पप्पा पप्पांनी मला पाठवलं.
खुशी नक्की होती कसली. <laughs>
तर मंडळी आता पोचले रोह्याला आणि रोह्याला पोचून पण यार गाडीतच कोणीच येत नाही. इथं लागले भूक मजबूत आणि कोणीच येत नाही.
लय भूक लागली, लय भूक लागली.
आत्ता कोणतरी वडापाव आला, पण वडापाव मतलब नाही यार खाऊन, मजा नाही, तेलकट असतात. त्यामुळे आम्ही भेल बघतो पण भेल आम्हाला भेटत नाही. बघू फायनली बाबा कोणतरी आलंय. भेल आले, भेल घे घे घे.
बेल भेटली.
हा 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 वरती दे हर्षाला दे. हर्षा घे, थांब.
पैसे का वॉलेट काढून नाही मला पटकन. मिक्स कर, मिक्स कर.
चला भेल आली, भेल. आ जाओ, थांब ना देते. क्या बात आहे, बरेच दिवसांनी अशी ट्रेन मधली भेल. आणि हा बघा हा सुरू पण झालाय.
आपली डाईट संपले आज.
काय डाएट करून काय फायदा नाही.
हा डाएट संपले. हा तीन दिवस डाएटचा विषय नाही.
नाही, ह्याला डाएट काय करणार आहेस?
तीन दिवस डाएटचा विषय.
अरे मी हेच खात होतो तीन दिवस.
ओके ओके ओके.
नाही तीन दिवस ना, महिनाभर.
काय चुर चुरमुरे तर आहेत.
हा मग
आता चायनीज भेल खालून झालं ते.
काय नाही. ते बोलायची गरज होती का?
आता का आता का आता का
ते बोलायची गरज होती का?
काय नाही, ते फक्त गोबी असते.
हा, हा.
हा ते कोबी होती भावा. बस.
फक्त बोलतोय, काय खात नाही.
खातो मी.
सध्या राजस्थानची चव लागली ना, राजस्थान गोड लागले त्याला, त्यामुळे सध्या काय खात नाही.
मला राजस्थान गोड लागला आता.
हम्म. आत्ता गाडी थांबले सिग्नलला साईडला आणि सोमटण्याला पोचलोय. आणि इकडे आता प्रत्येक घराचे टॉप व्ह्यू बघितला जातोय.
ओके ठीक आहे. हा Okay okay.
<laughs> सगळेजण आपापलं घर शोधतायत गुगल अर्थवरती.
ते काय माहिती नाही.
<laughs>
ते संगमेश्वर आला
आता श्रेयसची बारी, संगमेश्वर मध्ये तुझं घर दाखव.
हा ओके ओके ठीक आहे.
काय पण काय पण टाइमपास करायचा मग काय पण.
काय नाही काय बघा नको.
आणि इकडे भाऊ आता फोनवर लागलाय.
मित्राशी बोलतोय भाऊ.
हो बाबा तुझं मी हो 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 ऐ ग मॅगी बिगी नाव आहे.
सगळ्यांना सांगितलं पाहिजे ना कुठं आहे काय करते, काळजी आहे रे.
<laughs> दो मिनिट में, फक्त दोन मिनिटात.
ओके ठीक आहे ठीक आहे. हा ठीक आहे. नाही दोन मिनिटात नाही.
इथे रूम घेऊन राहतो.
ही सोळा वर्ष लागली,
हा
लायन्स मोटर बाजूलाच रूम आहे आणि आमची वाडी इकडे आहे, पलीकडे नदी.
सॉरी अठरा वर्ष लागली.
रूम बिम घेऊन ठेवलेत बघ भाऊने. हा बघ दाखवतोय.
भावाचं घर लगेच भेटलं.
<laughs> फायनली पोहोचले आता दिव्याला. अक्षरशः कंटाळा आला. दीड ते दोन तास
काय कंटाळा आला भेंडी, दोन तास थांबायला लागले.
दोन तास वैताग आला अक्षरशः गाडीमध्ये. आणि आत्ता पोहोचलो फायनली दिवा स्टेशनला. हा खाली आला आणि तो वरती गेला.
तो उबल्याला बघा चांगला खाली बसलेला सुखाने.
पण आता खरंच जाम वैताग आला एकदम. आज प्रवास असं नको नकोसा वाटत होता लागला येईपर्यंत. कधी एकदा कधी एकदा
आता इथनं उतरायला नको झाला, इथनं परत घ्यावी कल्याणला डायरेक्ट.
कधी एकदा दिव्याला पोहोचता असं झालेलं. चला आता उतरतो. गर्दी तर झाले फुल, त्यामुळे जरा गर्दी होत्या खाली, मग आम्ही उतरतो. फायनली सगळे कोकणातील मंडळी पोचलेली आहेत मुंबईमध्ये आणि दिव्यामध्ये पोचलेले आहेत. आणि आता इथून सगळेजण आपापल्या घरी चाललेत. आता हा चाललाय दिव्यालाच, इथेच आता जाणार आहे.
आणि आम्ही सगळे जाणार आहे <laughs> कोणाच्या मामाच्या?
आम्ही चाललोय मामाच्या घरी. शुभम तुझ्या रे.
हो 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 आम्ही चाललो आता कल्याणला. चला तर मंडळी, ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय, कारण इथून पुढे आता दुसरा ब्लॉग चालू होणार आहे. आणि ॲक्च्युली आता घरी गेलेलो, घरी फ्रेश वगैरे झालो, मस्तपैकी जेवलो वगैरे, दुपारी आलो, त्यामुळे थकलेलो खूप, त्यामुळे जास्त काय व्हिडिओ शूट नाही केली. आणि आता डायरेक्ट निघालो बाहेर, त्यानंतर मी व्हिडिओ शूट करतो. यापुढे आता दुसरा ब्लॉग चालू होणार आहे, तो सुद्धा पुढे येणारच आहे नक्की. आम्ही चाललो आहे कुठे, तर आम्ही चाललो शिर्डीला. तर यावेळी आम्ही बाय train चाललो, तर खूप धमाल मस्ती येणार आहे. आणि ही सुद्धा व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.